बालविवाहाच्या मंडपात पोलिसांची धाड, अल्पवयीन वधू फरार. Murtijapur तालुक्यात बालविवाह रोखण्यात यश. चाइल्डलाईन, SS to justice आणि पोलिसांची संयुक्त कारवाई. Murtijapur तालुक्यातील येणारा माना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात अल्पवयीन मुलीचा बालविवाह रोखण्यात महिला व बालविकास विभागाच्या चाइल्डलाईन आणि SS to justice या संस्थांच्या मदतीनं माना पोलिसांना मोठं यश मिळाले. मिळालेल्या गुप्त माहितीवरून सदर प्रकार उघडकीस झाल्याची घटना घडली आहे. बालकांच्या मदतीसाठी कार्यरत असलेल्या चाइल्ड हेल्पलाईन 1098वर सकाळी अज्ञात व्यक्तीकडून फोन आला. या कॉलमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील मान्यतील एका गावात अल्पवयीन मुलीचा विवाह होणार असल्याची माहिती मिळाली. यावेळी माना पोलिसांची धडक छापा घालून या माहितीच्या आधारे चाइल्ड लाईनच्या समन्वयक हर्षाली गजभिये आणि SS to जस्टिसचे जिल्हा समन्वयक शंकर वाघमारे यांनी माना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई सुरू केली. पोलिसांचा ताफा थेट लग्न मंडपात पोहोचला. त्या ठिकाणी 200 ते 300 लोक जमले व लग्नाची सर्व तयारी पूर्ण झाली होती. पोलिसांना पाहून वधू व तिचे पालक लग्न मंडपातून फरार झाले. यानंतर वऱ्हाडी मंडळींना आणि वराच्या कुटुंबाला बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 बाबत माहिती देण्यात आली. दोन्ही पक्षांचं समुपदेशन करण्यात आलं. बालकल्याण समितीसमोर हजर ग्रामविकास अधिकारी भगत यांनी संबंधित पालकांना नोटीस बजावली. दोन्ही पक्षांना बालकल्याण समिती अकोला इथं हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. तिथं मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत विवाह न करण्याचं हमीपत्र दोन्ही पक्षांकडून घेण्यात आले. प्रशासनाचं मार्गदर्शन आणि सहकार्य. या कारवाईत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी गिरीश पुसतकर, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजीव लाडुलकर यांचं मार्गदर्शन लाभले. तसेच पोलीस निरीक्षक सूरज सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक Ganesh Mahajan, police head constable Sandeep Sarode आणि पोलीस कॉन्स्टेबल जावेद खान यांचे मोलाचे सहकार्य लाभले. स्थानिक प्रशासनाची साक्ष. यावेळी ग्रामसचिव, सरपंच, पोलीस पाटील आणि अंगणवाडी सेविकांची साक्ष नोंदवण्यात आली. IndianewsR7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
मी शंकर वाघमारे, जिल्हा प्रकल्प समन्वयक, बालविवाह मुक्त भारत अभियान SS to justice प्रकल्प ISWS Akola अंतर्गत आपणास सांगू इच्छितो की आम्हाला काल बालविवाह माना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक अल्पवयीन बालिकेचा बालविवाह होणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार चाइल्डलाईनच्या समन्वयका हर्षाली गजबे व मी स्वतः माना पोलीस स्टेशनला गेलो व तेथील पोलीस निरीक्षक यांना भेटून सदर बालविवाह थांबवण्यासाठी चर्चा केली. त्यानंतर लग्नास्थळी गेलो असता तिथून जवळपास 200च्या वरती वरात मंडळी जमले होते. तसेच लग्नाची सर्व सामग्री तयार होती.
पंडितसुद्धा तिथं हजर होते. त्यानंतर तिथे गेले असता अशी माहिती प्राप्त झाली की जसं आम्ही पोहोचलो तिथून मुलीच्या आईवडिलांनी मुलीला तिथून तिथून पळ काढला. परंतु बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006च्या अंतर्गत सर्व वराट मंडळी आणि वधूवरील सर्व मंडळींना आम्ही त्याच्याबद्दल माहिती दिली आणि जो होणारा बालविवाह होता तो थांबवण्यात आला. त्यानंतर ग्रामसचिव यांच्याकडून जे संबंधित वराट मंडळी होते, मुलीचे आईवडील यांना एक समज जारी केला की आपण बालकल्याण समिती अकोला येथे हजर राहावे आणि नंतर बालकल्याण समितीला सर्व वराट मंडळी हजर झाली आणि त्यांच्या एकूण बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006च्या अंतर्गत एक हमीपत्र लिहून घेण्यात आले की मुलीचे 18 वर्ष होईपर्यंत आम्ही लग्न करणार नाही. सदर जी कारवाई लग्न थांबवण्याची करण्यात आली त्यामध्ये आम्हाला मोलाचं मार्गदर्शन जिल्हा महिला बाल विकास अधिकारी गिरीश पुसदकर साहेब तसेच जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजेश लाडोलकर यांचे लाभले व मोलाचं सहकार्य आम्हाला याच्यातली बालकल्याण समिती तसेच पोलीस यंत्रणा यांचे सर्वांचे लाभले. आम्ही तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की दिवसेंदिवस बालविवाहाचे प्रकरण आमच्याकडे येत आहे. त्याकरता सदर बालविवाह थांबवण्यासाठी मुलीचे 18 वर्ष परिपूर्ण असणं आवश्यक आहे आणि मुलाचं 21 वर्ष परिपूर्ण असणं आवश्यक आहे. पण 18 वर्ष कमी किंवा 21 वर्ष जर कमी कुठेही तुम्हाला असं बालविवाह होत असताना आढळला तर तुम्ही राष्ट्रीय आपत्कालीन सेवा चाइल्ड लाईन 1098 यावर संपर्क घेऊन माहिती घेऊ शकता. धन्यवाद.